नमस्कार सगळ्यांना. तर उद्या आहे भोगी, उद्या आहे भोगी. तर भोगी दिवशी गरगटा, राळ्याचा भात आणि बाजरीच्या भाकरी असतात. तर गरगट्याची भाजीची तयारी करण्यासाठी म्हणजे आम्ही आता शेतात भाज्या आणायला चाललो आहे. खूप उशीर झाला आहे तरी मग शेतात जे काय काय वांगी आहेत, पावटा आहे, परत राजमा आहे, ते सगळं एक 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 गोळा करून आणायचे. बाबांनी काल गाजरं, बोरं आणलेत बाजारातून. मग चुक्याची भाजी, पालकाची भाजी सगळं गोळा करून आणायचं. वांगी, टोमॅटो जे सापडतील ते आणायचं आणि उद्यासाठी खास भोगीची गरगट्याची भाजी करायची. तर मम्मीने लावलेलं आहेत चुका, पालक, जे मुळ्याच्या शेंगा ते सापडतात ना, त्या सगळ्या गोळा करायच्या आणि उद्याची भाजीची तयारी करायची. तर ह्या इथं वांगी लागलेले आहेत, तर आपण पहिल्यांदा वांगं घेऊया. टाका तोडून. किडके आहेत का? तर 4-5 अशा घरच्या घरीच वांगी लावलेले आहेत मम्मीनं, बाबांनी. तर बाबा तोडून द्यायला लागलेले आहेत. आणि आपल्याला अजून बरंच काय काय माळवं घ्यायचं आहे. चुका, पालक तिथं पण आहे बाबा. तर बघा एवढी वांगी निघाली. फवारणी नसल्यामुळे जरा किडकी येते. अजून आहेत का? तर ह्या बघा इथं मुळ्याच्या शेंगा आहेत. खूप कोवळ्या कोवळ्या अशा मुळ्याच्या शेंगा आहेत. तर ह्या घेऊया आपण. जास्त गरगटा करायचा नाही, थोडाच गरगटा करायचा असतो. आणि त्याच्यामध्ये असं खूप म्हणजे सगळ्या प्रकारच्या भाज्या चिरून शिजवल्या जातात आणि त्यापासून मस्त असा भोगीचा गरगटा बनवला जातो. तर ह्या आहेत मुळ्याच्या शेंगा. हाय त्या 4-5 घेतले त्या. तर इथं डुग्गू, ह्या अशा छोट्या छोट्या मुळ्याच्या शेंगा आपण घेऊया. हे बघा आमच्या पाठीमागं डुग्गू कसा आलाय, मागं लागले ते. हे कुत्तू आलाय, म्हणजे कुत्र्याचं पिल्लू पण आलंय. पिल्लू आलंय कसं मागं लागून लागून बघा त्याला सापडना मी. ह्याला चिमरा म्हणतो आम्ही, तो डुग्गू.
एवढं घे. चांगलं दिसते. अगं देशी मिरच्या घे की, बॅडगी कशाला? हो ह्या समोरच्या झाडाच्या घे.
त्या घेऊ?
हां.
हो किती लागलेत मिरच्या
बघू दाखव.
हे बघ किती लागलेत. किती घेऊ? 2-4च घेऊ.
घे अजून भाजी पुरते.
बस बस ना.
तोडून तोडून घे दोन चार. बस.
काय घेतल्या? लसूण पाती. कुठं आहे ये ये इकड कुठे दिसत का?
ठीक आहे. हां, उपट.
अजून कुठलं? मच्छर आहेत पानं.
हां, घे.
ही कुठली भाजी आहे मम्मी?
चाकवत.
चकवत.
तिथं खाली पालक पण आहे त्या.
वाव, किती छान पालक आहे ना, हिरवीगार.
तोडून घे पूर्ण.
हे बघ पालक.
थोडं चांगलं चांगली पूर्ण पानं घे. ती कवळी मधली पण पानं. ये इकडं.
बघ इथं पण.
काय?
बस.
दाखव.
कुठली घेऊ?
झाड ढकलून दे इकडं. घे पूर्ण तोडून घे. बघ किती कवळे. हां.
अरे हे घेतले तोंड पण घेतलं. रिंगणा टमाटर.
या इकडे कुठेतरी होतं बघ बघ. आहे का त्याला? त्याला नाही.
बघते ना. तोडू?
हाय.
खराब झाले ते.
टाकून दे इकडं.
झालं. देऊया भैयाकडे.
हम्म.
किती लागलेत ना?
लय लागले, दाखव.
मग किती लागलेत? किती उंच झाड झाले का?
हम्म.
पडला का?
नाही.
बस का एवढी?
बस बघू.
एवढी बस.
बस.
मेथी.
ते काय देत पलीकडे.
बस एवढी. बस. ए, दादा चला.
चल या.
चला चला चला. बस की. येऊ का? चला.